नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांनो अखेर गुड न्यूज आली. दोन हजार सव्वीस मध्ये इतका वाढणार महागाई भत्ता, समोर आली अधिकृत माहिती. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. ही बातमी केंद्र व राज्य अशा दोन्ही प्रकारच्या कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक राहणार आहे. मंडळी, जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्क्यांची वाढ अखेर निश्चित करण्यात आली आहे. ही वाढ ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे ठरवण्यात आली असून या संदर्भातील अधिकृत आकडेवारी कामगार व रोजगार मंत्रालयाने नुकतीच जाहीर केली. यावरून आता जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता किती वाढणार हे क्लिकवर झाले आहे. ए I C पीच्या आधारावर डी ए वाढ निश्चित. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा दर सहा महिन्यांनी बदलत असतो. सोप्या भाषेत सांगायचं तर दरवर्षी जानेवारी व जुलै महिन्यात ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर डीए निश्चित केला जातो. अर्थातच जानेवारी महिन्यातील डीए वाढ ही मागील वर्षातील जुलै ते डिसेंबर या सहा महिन्याच्या निर्देशांकाच्या सरासरीवर अवलंबून असते. डिसेंबर दोन हजार पंचवीसचा निर्देशांक जाहीर. मित्रांनो, कामगार व रोजगार मंत्रालयामार्फत तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी डिसेंबर दोन हजार पंचवीसचा ए I C P I निर्देशांक जाहीर करण्यात आला आहे. त्या डिसेंबर महिन्याचा निर्देशांक एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट दोन इतका राहिला आहे. मागील वर्षाच्या दुसऱ्या सहा महिन्याच्या सरासरीत झालेल्या वाढीच्या आधारे जानेवारी दोन हजार सव्वीस पासून दोन टक्के डीए वाढ निश्चित करण्यात येईल, अशी माहिती कर्मचारी संघटनांकडून देण्यात आली आहे. किती वाढणार महागाई भत्ता? मित्रांनो, सदर निर्देशांकाच्या आधारावर सध्या लागू असलेल्या महागाई भत्त्यावर दोन टक्क्यांची भर पडणार असून याचा थेट फायदा केंद्र व राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना होणार आहे. वाढीव डीए मुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात थोडीशी पण दिलासादायक वाढ होणार आहे. ही वाढ दोन हजार सव्वीस पासून लागू होणार असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असली तरी देखील याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा मार्च महिन्यात जारी होईल अशी शक्यता आहे. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील मोदी सरकार या संदर्भातील निर्णय घेणार असा दावा केला जात आहे. गेल्या वर्षी पण याच कालावधीत महागाई भत्ता वाढ मंजूर करण्यात आली होती आणि यंदाही तशी स्थिती आहे. नक्कीच सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकारने हा निर्णय घेतला तर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना याचा दिलासा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. मित्रांनो, वाढीव डीए जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे. यावेळी नेहमीप्रमाणे थकबाकी मिळण्याची शक्यता, यामुळे महागाईच्या पार्श्वभूमीवर आर्थिक दिलासा मिळेल. एकूणच वाढत्या महागाईच्या काळात सरकारने दिलेला हा निर्णय सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी सकारात्मक आणि दिलासादायक ठरणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.